नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील माता रमाबाई आंबेडकर नगरामध्ये शहीद स्मारक सभागृहामध्ये एम एम आर डी A संबंधित असलेल्या एस आर ए प्रकल्पासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली. याकरिता विभागातील आदर्श सहकारी गृहनिर्माण संस्था, आयडियल सहकारी गृहनिर्माण संस्था, गीतांजली सहकारी गृहनिर्माण संस्था, प्रियदर्शिनी चाळ तसेच क्रांतीवीर लहुजी साळवे सहकारी गृहनिर्माण संस्था, महात्मा फुले झोपडपट्टी संघ चाळ क्रमांक एकशे चार तसेच सिंधुदुर्ग चाळ व सिद्धिविनायक सहकारी गृहनिर्माण संस्था या विभागातील नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक परमेश्वर कदम, माजी नगरसेवक, तसेच ओम साई गणेश गृ- गृहनिर्माण संस्था अध्यक्ष.
असला पाहिजे. ही विकासाची गंगा शेवटच्या उंबऱ्यापर्यंत गेली पाहिजे आणि प्रत्येकाला आपल्या हक्काचं, आपल्या स्वप्नाचं घर मिळालं पाहिजे. जेवढी व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती या अस्तित्वात असतात. आज एवढं सगळं चांगलं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एस आर आणि एम एम आर डी च्या जॉईंट व्हेंचर मध्ये हा प्रकल्प राबवला जात असताना काही व्यक्ती आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी लोकांना भडकवण्याचं काम करतोय, खंडीच्या खंडीच्या जेवणामध्ये रेती का चालवण्याचं काम करताय. पण अशा महाभागांच्या बळीला या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका आणि साहेबांच्या मागे उभं राहा, कारण हाच माणूस आपल्याला घर मिळवून देऊ शकतो. कारण अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये कामराज नगरचा विकास या माणसाने करून दाखवलेला आहे आणि असाच माणूस आपल्याला घर मिळवून देऊ शकतो. उबाळे साहेबांनी दाखवलेलं स्वप्न, दोन हजार पाच मध्ये उबाळे साहेबांनी दाखवलेलं स्वप्न फक्त परमेश्वर कदम साहेबांच्या माध्यमातूनच पूर्ण होईल.
जय महाराष्ट्र, जय भीम. रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमध्ये एम एम आर डी A जो आपला एस आर ए प्रकल्प राबवित आहे, त्या एस आर ए प्रकल्पासाठी एस आर एच्या अधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन सर्वे केलेला आहे. त्याचप्रमाणे एम एम आर डी एच्या या प्रकल्पासाठी एस आर एच्या अधिकाऱ्यांनी रोडमध्ये बाधित होणाऱ्या झोपडीधारकांचं ॲनेक्सर टू देखील प्रकाशित केलेलं आहे आणि त्यांचे ॲग्रीमेंट देखील चालू झालेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या उर्वरित बारा हजार सातशे साठ झोपडीधारकांचं ॲनेक्सर टू हे आज अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित होत आहे आणि हे ॲनेक्सर हे कच्चं ॲनेक्सर आहे, म्हणजे ड्राफ्ट ॲनेक्सर आहे. हे कच्चं ॲनेक्सर प्रकाशित झाल्यानंतर पंधरा दिवसानंतर ॲनेक्सर टूची अंतिम यादी प्रकाशित होते. त्यामध्ये आपली घरं पात्र अपात्र डिसाईड केली जातात किंवा अनिर्णित आहेत ते डिक्लेअर केलं जातं. तर आज जे कच्चं ॲनेक्सर टू डिक्लेअर होत आहे, प्रकाशित केलं जात आहे, त्याच्यामध्ये आपल्या झोपडीधारकांनी ज्या ज्या झोपडीधारकांनी ॲनेक्सर टू साठी एस आर एच्या अधिकाऱ्यांना पात्रतेसाठी जे पुरावे दिलेले आहेत त्या झोपडीधारकांचे पात्रता झालेली आहे आणि ज्या लोकांचे पुरावे सक्षम नाही आहेत, कमजोर पुरावे दिलेले आहेत, काही पुरावे कमी दिलेले आहेत, त्या लोकांची यादी अनिर्णित झोपडीधारक म्हणून लावलेली आहे. तर पंधरा दिवस आपल्याला एस आर ए कडून मिळालेले आहेत की आपण सर्वांनी जे अन-, अनिर्णित झोपडीधारक आहेत त्यांनी त्यांच्याकडील फोटोपास किंवा फोटोपासची पावती, वोटिंग कार्ड दोन हजार दहाच्या आधीचं किंवा ज्यांच्याकडे दोन हजारच्या आधीचं आहे त्यांनी दोन हजारच्या आधीचं वोटिंग कार्डचं झेरॉक्स द्यायचं आहे, ज्यांच्याकडे दोन हजार दहाच्या आधीचं आहे त्यांनी दोन हजार दहाच्या आधीचं द्यायचं आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे लाईट बिल आहे आधीचा, दोन हजारच्या आधीचा किंवा दोन हजार दहाच्या आधीचा, आणि सध्याचा एक पुरावा म्हणजे सध्याचा एक नवीन लाईट बिल किंवा नवीन वोटिंग कार्ड, हे असे पुरावे आपल्याला द्यायचे आहेत. म्हणजे आपले सगळ्यांची घरं पात्र होतील आणि आपल्या शंभर टक्के झोपडीधारकांकडे दोन हजार दहाच्या आधीचा लाईट बिल देखील आहे आणि दोन हजार दहाच्या आधीचा वोटिंग कार्ड देखील आहे. त्यामुळे आपले सर्व झोपडीधारक हे पात्र होणार आहेत. फक्त तुम्ही ते एस आर एच्या अधिकाऱ्यांकडे पोहोचवावेत. तुम्हाला पोहोचवता आले नाही तर आपले जे कमिटी मेंबर आहेत, प्रत्येक चाळीमध्ये दहा दहा अकरा अकरा कमिटी मेंबर आहेत, ते कमिटी मेंबर देखील तुमच्याकडून पेपरची झेरॉक्स घेऊन एस आर एच्या अधिकाऱ्यांना देत आहेत आणि एस आर एचे अधिकारी आपले शंभर टक्के घरं ही पात्र करत आहेत. तर हे घरं पात्र करण्यासाठी कोणीही कोणालाही एक रुपया देऊ नये. सर्वांची घरं मोफत पात्र केली जात आहे. तुमच्या सर्व झोपडीधारकांचं हस्तांतरण शुल्क देखील आपल्याला भरायचं नाही. एम एम आर डी A ते भरत आहे. त्यामुळे आपली सर्व घरं ही शून्य किमतीत विनामूल्य पास होता होणार आहेत. सशुल्कचे पैसे देखील आपल्या लोकांना भरायचे नाहीत. त्यामुळे आपण सर्वांनी लवकरात लवकर आपली घरं पात्र होण्यासाठी पेपर एस आर एच्या अधिकाऱ्यांकडे द्या. पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला शंभर टक्के घरं पात्र करून घ्यायचे आहेत आणि आपण सर्वजण हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करू.